News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
माणुसकीचा खरा धर्म! अहिल्यानगरमध्ये हजारो रुग्णांसाठी मोफत उपचार सेवा. आता डोळ्यांच्या उपचारासाठी खर्च नाही. मोफत नेत्र तपासणी व ऑपरेशनची सुवर्णसंधी. कैलासवासी लक्ष्मण गणपत हुंबे पाटील यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त हिराई फाउंडेशनच्या वतीनं HV Desai I hospital, Pune यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात सवलतीच्या दरात चष्मा वाटप, बिनटाक्याचे मोतीबिंदू ऑपरेशन तसेच रुग्णांना जाणे येणे, राहणे आणि जेवण पूर्णपणे मोफत दिले जाणार आहे. विद्यार्थ्यांनी सोबत रेशन कार्ड, आधार कार्ड आणि दोन पासपोर्ट फोटो आणणे आवश्यक आहे. हे शिबिर गुरुवारी 20 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत सिंधू मंगल कार्यालय, भुतकरवाडी, बोरुडेमाळा, बालिकाश्रम रोड, अहिल्यानगर येथे होणार आहे. या उपक्रमाला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्रामभैया जगताप, पद्मश्री पोपटराव पवार, आमदार विठ्ठलराव लंघे यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या समाजोपयोगी उपक्रमाचा अधिकाधिक नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. नावनोंदणीसाठी संपर्क: श्री जालिंदर बोरुडे, फिनिक्स फाउंडेशन, श्री अमोल हुंबे पाटील, युवासेना जिल्हा संघटक प्रमुख, शिवसेना हिराई फाउंडेशन. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.